हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे जयास tadaka masala cooking चॅनलमध्ये. आज तुम्हाला मी एका तंगडीच्या मुर्गीची भाजी शिकवणार आहे, ती म्हणजे वांग्याची. आम्ही वांग्याच्या भाजीला जनरली असंच बोलतो, कारण की ही मटन चिकनपेक्षाही testy असते म्हणून. चला तर मी इथे कांदा घेतला आहे कापून, आपण वाटण तयार करूया. पहिले कांदा छान भाजून घ्यायचा. मी साधारण छोटे 2 कांदे घेतले. त्यानंतर अर्धी खोबऱ्याची वाटी, ती देखील कांद्यात भाजून घ्यायची. लसूणच्या 10-12 पाकळ्या, त्यानंतर अद्रक, इतकं एकत्रितपणे आपल्याला छान तेल टाकून खमंग भाजून घ्यायचं आहे. आणि भाजताना लक्षात असू द्यायचं, आपण नेहमी लो फ्लेमवरच भाजायचं, कारण की टेस्ट छान येते भाजीला, तवंग देखील छान येतो म्हणून. सगळं भाजलं की आपण त्यामध्ये कोथिंबीर टाकूया स्वच्छ धुवून, ती देखील एक वाफ काढून घ्यायची. आता हे वाटणाची तयार झाली आपली. त्यासाठी आता मी भाजीसाठी वांगी घेतली. बघा किती काटेदार वांगी आहेत, हिरव्या कलरची. या वांग्यांची भाजी खूप testy होते. आता वांगी कट करून घेऊया आपण. चला मी मागचा देठ थोडा कापून घेते, बाकी देठ असू द्यायचा आहे आपल्याला. भरली वांगी म्हटली की देठ आलाच भाजीला, त्याशिवाय छान टेक्स्चर येत नाही, चव देखील छान येते. या प्रकारे 4 असे मध्यभागी काप करून घ्यायचे आहेत आपल्याला. पूर्णपणे काप करायचे नाही, वरच्यावर करायचे, कारण की मसाला भरायचा आहे मध्ये आपल्याला. आता सगळी वांगी कापल्यानंतर आपण स्वच्छ पाण्यात ठेवायची, बघा काळी पडत नाही म्हणजे. आता मधला सारण करूया आपण. मी शेंगदाण्याचं बारीक वाटण घेतलं आहे, शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. त्यानंतर स्वादानुसार मीठ टाकायचं, त्यामध्ये अर्धा चमचा हळद, त्यानंतर मी काळा हिंग वापरला आहे आणि मी काळ्या मसाल्यामध्ये ही भाजी बनवत आहे, त्यामुळे मी काळा मसाला वापरते. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही दोन्ही मसाले वापरू शकतात, लाल तिखट देखील वापरू शकतात. मी पूर्ण काळ्या मसाल्यात बनवणारी ही भाजी, त्यामुळे छानच बनणार आहे ती भाजी, चवीला देखील छान बनते. आता मी यामध्ये 2 चमचे काळा मसाला टाकला आहे आणि थोडंसं तेल घ्यायचं आपल्याला, बस इतकं सारण तयार करायचं. छान हाताने मिक्स करून घ्या बघा या प्रकारे. आता वांग्याच्या प्रत्येक भागात आपल्याला हे सारण भरायचं आहे. भरली वांगी म्हटली तर सगळ्यांची फेवरेट असतात, पण काटेरी हिरवी वांगी करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. खूप testy होतात ही वांगी, चवीला छान असतात पर्पल वांग्यांपेक्षा. आता सगळं सारण भरून घेऊया वांग्यांमध्ये आपण. वांग्याची भाजी भाकरीबरोबर, चपातीबरोबर, नुसती भाताबरोबर देखील छान लागते, सगळेच आवडीने खातात. पण काहीतरी भाजीमध्ये व्हेरिएशन करायलाच हवे ना, नेहमी नेहमी एका पद्धतीत बनवायपेक्षा तुम्ही या पद्धतीची वांग्याची भाजी करून बघा, सगळे खाऊन खुश होतील बघा घरातले. आता आपले सगळे वांग्यांमधले छान सारण भरून झालं आहे.
साधारण 6 वांगी घेतली बघा मी. आता आपण भाजलेलं वाटण देखील मिक्सरच्या भांड्यातून काढून घेऊया. वर कढई ठेवायची आपण आणि कढईमध्ये साधारण मी 2 चमचे तेल घेतलं. जास्त तेल वापरू नका, कारण की शेंगदाण्याला देखील तेल सुटते नंतरून. तेल कडकडीत तापल्यावर आपल्याला वाटण टाकायचं आहे. असे केल्यास तवंग छान येतो भाजीला, वरचा कट रंग छान तो कटाचा. हे वाटण छान परतून घ्यायचं मंद गॅसवर आणि परतत असताना मी यामध्ये 1 चमचा काळा मसाला पुन्हा वापरला आहे. सारणात मी 2 चमचे आणि आत्ता 1 चमचे. असं केल्यास तेलामध्ये मसाला टाकल्यावर भाजीला कट छान येतो म्हणून. आणि त्यानंतर थोडं मीठ टाकलंय बघा, बाकीचं मीठ मी सारणात वापरलंय म्हणून मीठ बेताने टाकायचे आपल्याला. हे सगळं एकत्रितपणे छान तेल सुटेपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला तेलामध्ये. छान मस्त वास खूप सुंदर येतोय घरामध्ये. त्यानंतर मी 1 चमचा धना पावडर वापरली. तुमच्याकडे नसल्यास स्किप करू शकतात किंवा हे कोरडे मसाले तुमच्या आवडीनुसार टाकले तरी काही हरकत नाही. आता आपण भरलेली वांगी या तेलात सोडायची बघा आणि एक फक्त चमच्याच्या साहाय्याने मसाला त्या वांगींना लावून घ्यायचा आहे. दुसऱ्या गॅसवर मी पाणी गरम करत ठेवलं आहे. येथे आपल्याला लक्षात असू द्यायचं, आपण गार पाण्याचा वापर करणार नाही, गरम पाणीच आपल्याला या भाजीमध्ये टाकायचं आहे, जेणेकरून भाजीला कट छान येतो. आता वांगी तेलामध्ये खालीवर केल्यानंतर आपण त्यामध्ये गरम पाणी टाकूया. अगदी नॉर्मल गरम, जास्त गरम टाकलं नाही मी. आपल्याला कितपत पाणी हवंय, रस्सा हवाय त्यानुसार पाणी टाका, पण लक्षात असू द्यायचं आपल्याला थोडं पाणी जास्तीचं लागेल, कारण की आपण वांगी देखील शिजवायची बघा. आता मस्त उकळ काढून या, पण झाकण ठेवून हे मंद गॅसवर ही भाजी करायची आपल्याला, म्हणजे वांगी छान शिजली जातात. उकळ देखील भाजीला छान फुटलाय. तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात मला लाईक शेअर कमेंट करून नक्की सांगा. तसेच माझ्या रेसिपीला लाईक केल्यावर मला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. माझी रेसिपी ट्राय करून बघा आणि तुमची रेसिपी कशी झाली मला कमेंट करून नक्की सांगा. आता वांगी शिजली का नाही बघूया आपण. मी साधारण 10 मिनिटांनी झाकण खोलून बघितलं. वांग्याला हात लावून बघायचं आपल्याला. पुढच्या भागात शिजली वांगी, पण मागच्या देठाजवळ कच्ची आहेत. मी पुन्हा उकळून घेते आणि थोडा रस्सा देखील आटवायचा आहे मला. आता पुन्हा 5 मिनिटं उकळल्यानंतर मी वांगी शिजली की बघते बा, चमच्याच्या साहाय्याने गरम आहेत त्यामुळे छान वांगी शिजली बघा. आता तुम्हाला भाजीचा कलर असा दिसत असेल, पण उकळून उकळून भाजीला छान कलर येतो. आपली भाजी गार झाल्यावर अशी दिसते. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.